प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचा इशारा, पाच टक्के दिव्यांग निधीचा हिशोब देण्याची मागणी. माळशिरस तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींचा सन दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील पाच टक्के दिव्यांग निधी नेमका कुठे खर्च झाला याचा लेखी तपशील तात्काळ सादर करावा, अन्यथा दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख हनुमंत निवृत्ती चव्हाण यांनी दिला आहे. या संदर्भात त्यांनी गटविकास अधिकारी, पंचायत समिती यांना लेखी निवेदन दिले आहे. मुख्य मागण्या आणि निवेदनातील मुद्दे. निधीचा तपशील. माळशिरस तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीने दिव्यांगांसाठी राखीव असलेला पाच टक्के निधी कोणत्या लाभार्थ्यांना दिला याची यादी आणि माहिती लेखी स्वरूपात उपलब्ध करून द्यावी. अहवाल सादरीकरण. पंचायत समिती स्तरावर दिव्यांग कल्याणकारी योजनांच्या अंमलबजावणीचा सविस्तर अहवाल मिळावा. उपोषणाचा इशारा. जर ही माहिती वेळेत प्राप्त झाली नाही तर प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणाविरोधात दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी उपोषण करण्यात येणार आहे. दिव्यांगांच्या हक्काचा निधी त्यांच्यापर्यंत पोहोचत नसल्याची तक्रार अनेक लाभार्थ्यांकडून होत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने पारदर्शकता दाखवावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर हनुमंत चव्हाण यांनी स्वाक्षरी केली असून सोमनाथ दत्तू पारसे, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना माळशिरस तालुका अध्यक्ष मोहम्मद शेख, गणेश कीर्ती, गणेश कांबळे, मंगेश एकतपुरे, घनश्याम एकतपुरे, संतोष शिंदे, संजय पवळ, भगवान सीद या प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी हनुमंत निवृत्ती चव्हाण, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख, अ, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना. आज आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये आदरणीय तहसीलदार साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांना जो काही आपला संजय गांधीचा संजय गांधी निराधार योजनेची मासिक मीटिंग होण्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आज पंचायत समिती प- कार्यालय माळशिरस येथे आमच्या सर्व दिव्यांग बांधवासोबत ग्रामपंचायतचा पाच टक्के दिव्यांग निधी हा माझ्या दिव्यांग बांधवाच्या खात्यावर प्रत्येक वर्षी पाच टक्के निधी आणि दिव्यांग दिन साजरा करण्यासाठी आम्ही आदरणीय पंचायत समितीमध्ये निवेदन दिलेलं आहे. या ग्रामपंचायतचा जो पाच टक्के निधी आहे वर्ग न केल्यास दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या आत माझ्या दिव्यांग बांधवाच्या खात्यावर वर्ग न केल्यास दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माझा सकल दिव्यांग बांधव प्रहार दिव्यांग संघटना माळशिरस यांच्यामार्फत या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, हे प्रशासनाने दखल घ्यावी ही विनंती. प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा, योजना आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या,
योजना आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है. अरे कोण म्हणतंय देत नाही?
बच्चू भाऊ घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे अपना भिडो, अपना भिडो.
बच्चू कडू, बच्चू कडू,
प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा.
विजय असो, विजय असो, हम तुम्हारे साथ हैं.
बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो.